तर नमस्कार मंडळी, मी कार्तिक माळके तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललो परत ऑर्डरला आणि आजचो आमचो रूट असा आचरा आणि काय रे मळसम ना, मळसम त्रिंबक श्रावण त्रिंबक. सो आजचो रूट हा. तर मंडळी, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी.
चलो.
चलो चलो.
चलो हा.
तर मंडळी, हयसून आता राईट मारतलो आणि जातलो आता कोळमात. कोळमात आता दोन दोन कॉल होत ते आता देतलो आणि थंयसून मागीर आचरा. आचरा आता खूप हा मंडळी, कारण जावक नाही होतं आचऱ्याक, त्यामुळे मार्केटाच खूप हा, जास्त खूप बिलं होतात. तर बघूया कितीपर्यंत आटापता आता. आणि आचऱ्याचो बाजार पण हा, त्यामुळे बघूया काय होता आता. हे बघा कोळमातला पूल आणि सकाळचं वातावरण बघू शकता मंडळी. कोकणात तुमका असा वातावरण बघूक भेटता, शांत वातावरण एकदम, मन एकदम तृप्त करणारा वातावरण मंडळी. तर मंडळी, संध्याकाळचे वाजलेले आता 6:30 आणि आमचा कंदील झालेला अशा, कारण आज दुपार जर काय व्हिडिओ करू गावलो ना, कारण विषय काय आलो, एवढा मोठा मार्केट होता त्यामुळे मोबाईल हातात घेऊक नाही गावलो. आता चाललो घराक.
कंदीला पेटव.
साप कंदील झाला आमचा, हालत बेकार.
पहिल्यांदाच एवढे वाजले, 6:30.
होय. पहिल्यांदाच. आता येतो 4 बरे.
हो, नाही तर 4, जास्तीत जास्त 5 पर्यंत आम्ही ऑफिस मध्ये असतो.
हो. आजच कंदील झाला जाम.
चलो.
चला.
अब चलो.
तर मंडळी नमस्कार, आता जिले घराकडे निघतो. मंडळी, आज जाम उशीर झालो, शाप काळोख झालो आज. एवढं उशीर होणार नाही पण आज झालो, कारण जरा मार्केट मोठा होता आणि बाजार असल्या कारणान जरा लय उशीर झालो आज.
बाजार बाजार होता
हो, त्यांचो गुरुवार रविवार त्याने दुकानदाराने होत नको म्हणून सांगितलं त्यांनी. हो का, आज चाय पिता.
गुरुवारचो ते जास्त, गुरुवारचा होता.
दोन एका त्यांची गर्दी असते ना. हे बघा, तिका थंडी लागता, हे बघा. थंडी लागते यांका, हे बघा. हा.
मी चहा पितो. थंडी लागता ना, म्हातारा माणसाक थंडी लागता.
मग
दांडक्यांका नाही इतकी लागणार.
मग चोरी लेत ना आपल्याकडे.
चोर इलेत आपल्याकडे, घरा फोडतो.
बघा काहीतरी मग.
बघा काहीतरी. हा.
धरू काय त्यांका?
पोलिसांका पाठवून द्या अडे साळेल गावात.
साळेल गावात नाही इलेत अजून, येऊचे ना अडे तडे फिरतत. धरू काय त्यांका लवकर.
त्यांका धरा.
होय ना.
सगळ्यांका.
मग मग
आणि कुठा त्यांका. अरे ह्याच्या झाडावर राहतत चढान वर.
मग
आता काय लावतात त्या?
काय लावतं?
उगमासाठी.
काय बॅटरी लावतं?
दुर्बीण चेक करा.
दुर्बीन काय फिरबीन ते.
दुर्बीन दुर्बीन लावतं.
दुर्बीन लावा दुर्बीन.
हे.
झाडावायला निरवतात.
काय बोलतं? बॅटरी मारा बॅटरी.
बॅटरी मारा बॅटरी मोठे.
झाडा वाहिल्याने.
गॅसचे गॅसचे बॅटरी.
गॅसचे बॅटरी. चोर इलेत मंडळीने कोकणात.
आमका भीती वाटता झोपाक सुद्धा रात्रीचा.
अडे येऊचे ना, बिया नको तू.
आमच्या घरात काय सोना आणा नाही, पण आमका मर्डर बिर्डर करते आमची तर आमकाच भीती वाटता जाम.
एवढे नाही येऊचे की एवढे.
आज रात्री भांडी घासायला जाऊ मी बसले तरी जाऊ.
एवढे काय ना अडे एवढे आतमध्ये येऊचे नाही की ते.
कार्तिका रात्री लाईट गेली तेव्हा मेला मी जाम भियालोय. <laughs> घरात खोटं नाही सांगणं, जाम भियाले. लाईट गेली तेव्हा माका वाटलं आता आमच्या घर पडतले तसं माका वाटलं.
अडे येऊचे नाही की अडे काय हा आपल्याकडे एवढा खेडो खेडो गाव आपलं.
आपल्या घराकडे अशी घराबिरा ना, त्याच्यामुळे येऊचे ना. ज्यांची लांब लांब घरं आहेत ना ते ह्या करतात ते.
नेमका धरू काय लवकर, कारण ह्या सगळ्यांचा फुकटची भीती निर्माण झाली आहे ना.
तिच्या आता गळ्यात मंगळसूत्र कसा होईल?
नाही.
काळे मणी होते बघ ह्याच्या ना तिच्या त्या पोराच्या.
का आजी बघा आपली कशी एकटक टीव्ही बघताय बघा. घे काय टीव्ही काय बघतो?
ती बघतय ती बघतय ना, मग त्याच्यावर काय ते समजात पुरो बिरो हाडून ठेव.
म्हातारी गोळावली अशा.
एवढं एक ह्याने घेतलं ना हात माझ्या पोटात झाले थंडी माका सवय आहे थंडी घ्यायला. लाईट काढून टाकते वाटलं.
हे बघा आपलं पिंकी, आपला माऊ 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 हे बघा माऊ आपलं माऊ म्याव.
माऊ.
सकाळी बोक्यान काय केलं माझं तो बोको गेलो माडात, त्या बोक्याक शाप लोळवले ना आमच्या पांढरो होतो तो काळो काळो करून टाकले सगळं.
कोणी?
त्या बोक्यान पिवळो कोणतो येता तो बोको, मग त्याका आणले उचलून मोरयेत ठेवले आणि हाव घातले, मग बरोबर झालं स्वच्छ. मग
वानकडा
गावना लागलो तडाख्यात माझ्या. पण असं धरलं तो गप इलो आणि मोरयेत असं रवलो, मग पाणी ओतले असा.
त्याका न्हावचाच होता, नाव का नाही घातलं रणा त्याका. हे बघा मंडळी नो मांजरा आपली म्याव कर.
तर नमस्कार मंडळी, तर आता आम्ही जेवतो हे बघा.
बरी नेसायची प्रत्येक दिवसाक नवीन नवीन.
हे धायकलाक गेल्ले हे बघा, आज आंबेरेचो धायकलो होतो, तो धायकलाक गेल्ले. ते बघा टी शर्ट दिले त्यांका. हे बघा.
नाव दाखव.
मंडळी, नाव कसं बघा. हे बघा, आता मी जेवतो मस्त की. काय साधाचा डाळ, साधा म्हणजे आज गुरुवार हा, त्यामुळे जेवण साधा. आणि ह्यो आपलो मामा फसवून जाता धायकल्याक. काल ताका सांगलेलं आपण जाऊया म्हणून, तो आत माका सांगल्यान नको, माका टायम नाही म्हणून, तो आता एकटोच जाता. माका काल सांगल्यान जावं नको जाऊया म्हणून, आणि आता स्वतः एकटो जाता. माका जावचा होता पण आता नाही, उद्या सकाळी कामार जावचा. त्या काय कामार जावचा नाही, त्यामुळे तो धायकल्याक जाता. मंडळी, व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्त मोठे व्हिडिओ बनवूक नाही, कारण जास्त मोठे व्हिडिओ बनवूक टाईम नाही गावाक. तर मंडळी, आता मी जाते झोपाक आणि तुम्ही पण झोपा. Good night.